वसई विरार महानगरपालिकेच्या बसमध्ये आमच्या कोळी भगिनींना मच्छीच्या पाट्या घेऊन निर्बंध घातले जात आहेत.
अर्नाळा प्रकरणावर मराठी एकीकरण समितीची धडक. भूमिपुत्र निनाद पाटील यांनी समाज माध्यमांवर भूमिपुत्रांनी कसं जगायचं हे तुम्हीच सांगा, आमच्या बहिणींना बसमध्येही चढू देत नाहीत का आता, असं
ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला आम्ही ताकीद देतो, जर आमच्या कोळी महिलांना पुन्हा असे जर वागणूक दिली तर आम्ही स्वतः कोळी महिलांसाठी राखीव करण्याकरता एक बसची मागणी करू.
आपुल्याच घरात हाल सोसते मराठी, याच धर्तीवर दुर्दैवाने मला म्हणावं लागते, आपुल्याच घरात हाल सोसतो भूमिपुत्र. मित्रांनो का मित्रांनो Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तीन चार दिवसापूर्वी मी पहाटे पाच वाजता सहा वाजता विरार स्टेशनला उतरलो. काही कोळी भगिनी भेटल्या आणि या अगोदरही साधारण पंधरा दिवसापूर्वी माझ्याकडे एक व्हिडिओ आला होता. वसई विरार महानगरपालिकेच्या बसमध्ये आमच्या कोळी भगिनींना मच्छीच्या पाट्या घेऊन निर्बंध घातले जात आहेत आणि हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाल्यानंतर म्हणजे बोलबाला टी व्हीचे सर्वेश तरे दादा असतील, मराठा एकीकरण समितीचे मराठी एकीकरण समितीचे निनाद सावंत दादा असतील आणि भूमिपुत्र फाउंडेशनचे सुशांत पाटील आणि ह्यांनी पाठपुरावा केल्यानंतर असा कुठलाच आदेश नसल्याचं कळून आलं. मित्रांनो म्हणजे आज भूमिपुत्र आज नवी मुंबई असेल, वसई विरार असेल, मुंबई असेल, ही भूमिपुत्रांच्या जागेवर उभ्या राहिलेल्या नगरी आहेत. म्हणजे ह्या ही पोस्ट समाज माध्यमावर व्हायरल आल्यानंतर झाल्यानंतर दोन प्रकारच्या कमेंट बघायला मिळाल्या की तुम्ही भूमिपुत्रांना जमिनी विकल्या म्हणून. मित्रांनो नाही, काही लोकांकडून जबरदस्तीने विकत घेतल्या. म्हणजे आज ही सगळीला आपल्याला मायानगरी दिसते, ही भूमिपुत्रांच्या जीवावर उभी राहिलेली आहे. मित्रांनो तुम्हाला आत्ताच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस स्टेशनचं मूळ नाव माहिती आहे तुम्हाला? या अगोदर होतं व्ही टी व्हिक्टोरिया टर्मिनस, त्या अगोदर त्याचं नाव होतं बोरीबंदर. अर्थात त्या बोरीबंदरमध्ये तुम्हाला बंदर दिसतं. ही नावं बदलली तेव्हाच मला वाटतं की भूमिपुत्र संपत चालला. आजचं कफरेड असेल, कुलाबा असेल, खार असेल, जो खारदांडा असेल, ही सगळी कोळी लोकांची गावं होती. पण आज ह्या विकासामध्ये ही सगळी गुडूप झालेली आहेत. आज नव्याने बाहेरून आलेल्या लोकांना तिथल्या मच्छीचा त्रास व्हायला लागलेला आहे. आज ह्या सगळ्या भूमिपुत्रांच्या त्यागातून उभी राहिलेली नगरं आणि आज हेच लोक जर या भूमिपुत्रांच्या व्यवसायावर जर बोट उठवत असतील तर कठीण आहे. पण ह्या भूमिपुत्रांनीच लढलेल्या या लढ्यातून नवीन माहिती मिळाली आहे की महानगरपालिकेचा असा कुठलाच आदेश नाहीये. तर सविस्तर बघाच.
बोलबाला टीव्हीच्या बातमीचा परिणाम.
भगिनींना आणि भूमिपुत्रांना बसमध्ये का चढून देत नाहीये मला काही कळत नाहीये.
अर्नाळा प्रकरणावर मराठी एकीकरण समितीची धडक. कोळी भगिनींना बस प्रवासातून रोखण्याविरोधात कारवाईची मागणी.
वसई विरार महापालिकेच्या बसमध्ये मासे विक्री करणाऱ्या कोळी समाजातील भगिनींना चढण्यास प्रतिबंध केला. या बातमीने समाज माध्यमातून अनेकांनी रोष व्यक्त केला. स्थानिक भूमिपुत्र निनाद पाटील यांनी समाज माध्यमांवर भूमिपुत्रांनी कसं जगायचं हे तुम्हीच सांगा, आमच्या बहिणींना बसमध्येही चढू देत नाहीत का आता, असा संतप्त सवाल उपस्थित केला होता. ही धक्कादायक बाब बोलबाला टीव्हीवर प्रसिद्ध झाल्यानंतर आता मराठी एकीकरण समिती कृतीला उतरली आहे.
तर आम्ही मराठी एकीकरण समितीतर्फे याच्यावर तक्रार दाखल केलेली आहे. महानगरपालिकेकडे पाठपुरावा सुरू आहे.
समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिवहन विभागाचे सहाय्यक आयुक्त बाळा तळेकर यांना घटनेचा जाब विचारला. तळेकर यांनी अशा प्रकारचे कोणतेही आदेश देण्यात आले नसल्याचे स्पष्ट केले. जर असे असेल तर संबंधित बस चालवणाऱ्या ठेकेदार एजन्सीकडे विचारणा करून याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल. या दरम्यान समितीतर्फे महापालिका आयुक्तांकडे दोषीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनीही या घटनेचा निषेध व्यक्त करत कोळी भगिनींचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा दिला आहे.
वसई तालुक्यातील अर्नाळा गाव येथे वसई विरार शहर महानगरपालिकेची परिवहन सेवेची जी बस आहे त्याच्यामध्ये कोळी कोळी महिलांना अक्षरशः त्यांना बसण्यासाठी नकार दिला. का कारण दिलं, का नकार दिला ही स्पष्टता आली नसली तरी मला तरी वाटते का ह्या ज्या मच्छी विक्री करणाऱ्या कोळी महिला आहेत त्यांच्याबद्दल अपमानास्पद वागणूक दिलेली आहे. खरं म्हणजे भारताच्या राष्ट्रपती या महिला आहेत, मात्र इकडे महिलांसोबत दुजाभाव करण्यात येतो. कोळी कोळी समाज, आगरी समाज हा स्थानिक भूमिपुत्र आहे. हे महानगरपालिका या भूमिपुत्रांच्या जमिनीवरती आहेत, मात्र यांच्याबरोबर केलेला दुजाभाव. आता जर कुठला व्यसनी माणूस जर चढत असेल त्याला महानगरपालिका रोखणार आहे का? कुठला वेगळा माणूस चढत असेल तर महापालिका रोख रोखणार आहे का? मात्र कोळी समाजाचा यांना दुजाभाव दिसतो. मात्र ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला आम्ही ताकीद देतो, जर आमच्या कोळी महिलांना पुन्हा असे जर वागणूक दिली तर आम्ही स्वतः कोळी महिलांसाठी राखीव करण्याकरता एक बसची मागणी करू. जर नाही दिली तर आम्ही याचा आम्ही निषेध करून एक आंदोलन उभारू.
या प्रकरणामुळे अर्नाळा परिसरात संतापाची लाट दिसून आली. आयुक्त आणि संबंधित जबाबदार अधिकारी हे यावर काय कारवाई करतील, ज्यामुळे कोळी महिला भगिनींना प्रवास करण्यास प्रतिबंध होणार नाही आणि समुचित न्याय मिळेल.
मित्रांनो, आपल्याच गावात आपल्याच व्यवसायावर तुम्ही ज्या ज्या गावात राहत आहात असा तुम्ही विरोध सहन कराल का? तर जर आमच्या कोळी भगिनींना मच्छीच्या पाटी बसमध्ये ठेवायला विरोध असेल तर भूमिपुत्रानं काय करावं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून क कळवा. धन्यवाद.